जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा झालेली दुपार आणि आज तरी इतकं आभाळ आलेलं आहे आणि पाऊस पण झाला आम्हाला थोडा. तर म्हणजे सडा शिपल्यावानी तर पाणी व्हायला लागलं होतं थोडंसं आणि आता बंद पण झालेलं आहे. आणि सगळ्यांची दिवाळीची तयारी चालू झालेली आहे तर जायची. तर आज पण मला पण जायचंय तर माझ्या माहेरी, आणि भैया पण आलेला आहे घेण्यासाठी. तर भैया भैया सकाळी बोलवलं होतं आणि मग पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे मग भैया दुपारी आलेला आहे. तर आता भैया आत्ताच आला आणि चहा आणि ते पण घेतलं. तर माझं पण आवरायचं चालू होतं आणि शंभूला पण कपडे ते घातले आणि शंभूचं पण आवरलेलं आहे बघा. तर खरं म्हणजे भाऊबीजच्या दिवशी जायचं होतं, पण मग मक्काची कामं चालू असल्यामुळे म्हणलं मग दोन तीन दिवस लेट जाऊ. आणि आज आता दोन तीन दिवस पाऊस पण सांगितलेला आहे, त्याच्यामुळे आमची दोन तीन दिवस मक्का म्हणजे थांबून धरलेली आहे, आम्ही नंतर सोंगायची आहे. तर म्हणलं तर लग जाऊन येऊ आणि नंतर तई पण यायचे आहे. चला आता भैय्यान ते आलेले मी तुम्हाला दाखवते. शंभूचं पण आवरलं. तर इकडं मम्मी बसलेले. डिस्को काय झाली? शंभू जायचं का मामाच्या घरी? हा नाही, भाऊ नाही म्हणते. पवन डिस्को बसतील ना, पप्पा पण नाही म्हणले. तिकडे बसा ना फोन तिकडे सर सपर. <laughs> डिस्को तुम्हाला नाही खायचा? चिवडा ते खा ना मग. तर बघा माझं पण आवरलेलं आहे आणि शंभूचं पण. तर मम्मीना चिवचं पण आवरलं. तर आता आम्हाला लगेच निघायचंय. आणि आज आबळ ते पण लय आलो, त्याच्यामुळे मग भैयाला दुपारीच बोलवलं होतं घ्यायला. आणि आता आम्ही चाललेलो आहे बघा. चल चल शंभू,
लय वाकडे तिकडे गेले होते.
चला मम्मी आम्ही निघतो मग.
तो काय तुम्हाला न्यायला आला का भैया?
कोण मग आता?
अरे हा मला न्यायला आला तो.
हा का भैया, मग दाजीला की सोबत चाल.
चालेल चालेल.
मग काय तो काय तुम्हाला नाही म्हणणार आहे का?
तू तू म्हणलाच नाही अजून चला म्हणून.
भैया दाजीला म्हणणार चला म्हणून तुम्ही पण.
अजून तो गाडीवर नाही बसला.
आणि त्याला जर थांबायचं असलं मग, त्याला जर थांबायचं असलं इथं मग
हा तिथं आवरून बसली त्या थांबायचं नाही थांबायचं विचार
भैयाला दाजी म्हणालाच नाही थांब म्हणून. चल भैया चला, यायचं पवन मामाच्या घरी का म्हणून? शंभू तुला यायचं ना?
बॅग बांधायची का?
हा बॅग बनवून ते पोरांचे तसं जमन का?
बरोबर, आणि इकडं
चिखलेले वा.
जाय ना
आण पवन दूर डिस्को.
ठीक आहे.
दशी भूताने येत काय तिथे?
काही त्याला ठेवून दिली ती.
तुला नाही यायचं आता, शिवला नाही यायचं. शंभू, शिव शिवला नाही, तुला यायचंय?
चिव मामाच्या घरी जायचं जायचं.
नाही, तुला जायचंय का?
हम्म हम्म. शंभू लिहितच राहायचं हा शंभू.
शंभू लेडच थांब इथे.
जायचंय का?
<laughs> येड्यावून करू राहिला आज.
शंभू लेडच थांब इथे.
हे खालचं पण बेल्ट घ्यावं त्याच्यामध्ये.
कोणचं एवढं दोनच आहे.
नाही आली पण हे काय.
अजून एक का?
हम्म मोठा
नाही, हे जाऊन दे राहून दे, याला काय अडचण नाही.
शिवला नाही जायचं.
नाही
हे जाऊन दे.
टोपी घाल.
बाबा म्हणून राहिला. ही पण टोपी आणली ना.
तिला मी काढलं काय घेतलं असतं.
काय
तू टोपी घालायची. हा, त्याच्या
पाणी पाहिजे ना? हा पाहिजे.
लई नको तोंड झाकू, कान त्याचे नका दोन तू.
ते एक कान दुखत बरं का डिस्को. <laughs> ते काय राहिला वर गोंडे दोन्हीकडून दोन.
मग हे दिलं.
कानावरून घेतो त्याच्यात, कानावरून
पाय बाय काना मागून काढ, कानावर
शंभू खाली वल्लाय.
कानावरून कानमध्ये घालता टोपीमध्ये.
थांब सरक, लई नको करू, कान दुखत आहे.
हे दिवशी बांधली रे, आणली ती.
दोन्ही दोन दोन धुयले तर.
तेलकट कस काय झालं मग?
काय नाही नाही आता नाही, आता आता नाही.
वल्ल्याची गाडी बसत.
गेला तर आता काही नाही. जा फोन दा शंभू.
शंभू कुठं आहे?
जय शंभू. शंभू मी बसली शिव गाडीवर सुद्धा जाणार नाही.
शंभू नाही जायचं का?
बाय बाय बाबा.
आताच बसून आताच बसून.
अरे जाय जाय, त्याला घेऊन जाय, रडू राहिला तिथं.
नाही रे, त्याला उतरून म्या उतरून घेतलं मी याला.
अरे हसायला लागला आता.
बिन लाज आहे ते.
Bye bye Shambhu, bye bye.
मम्मीला नाही यायचं बरं का,
पडन तू माझ्या घरी गेलो करायचा
धरीन सुद्धा नाही.
नाही, तुम्ही जा, शिवला नाही.
नाही का बरोबर
ते का थोडे मोठं करून ठेवू ना.
लगेच
येऊ राहिली ती बस. शिवला राहून द्यायचं गेलं.
नाही चिवला देत नाही इथं.
नाही का? मी येऊ का रे?
दे डिस्क आवडेल.
ना मला
अय मी येऊ का?
हा मला नाही
तू नाही.
नाही देणार.
दिली ती तिकडं पाण्याचं ती ते त्याला पाय का चांगलं या पोराला तर चांगलं.
इकडून दम्मा जाऊन दे बरं का, नाही तर उतरून घे मग.
कविता तशी उतरून घेतलं. हा.
दामान काही काम नाही एवढं नाही.
बाय बाय.
आयला पोरच गेले आता पोरांना, आता काय दोघंच तुम्ही.
शिकायलेलं यार.
झाला घर खाली.
पाहिजे शिंगरू कसं पाहतो मागं.